श्री गुरुचरित्र अध्याय विसावा ब्राह्मण स्त्रीची पिशाच बाधा दूर केली ओम श्री गणेशाय नमहा श्री श्री, श्री कुलदेवताय नमहा श्रीपाद श्रीवल्लभ श्री सरस्वती श्रीवल्लिंह नामधारकाने सिद्धमुनींना विचारले महाराज श्री गुरु नृसिंह सरस्वती योगिनींना आशीर्वाद देऊन गाणगापुरास गेले तरी ते गुप्त रूपाने औदुंबर क्षेत्री राहिले असे तुम्ही सांगितले त्याचा प्रत्यक्ष अनुभव कधी कोणाला आला का श्री गुरु गाणगापुरास गेल्यानंतर पुढे काय झाले ते सविस्तर सांगा मला ते ऐकण्याची फार इच्छा आहे नामधारकाने असे विचारले असता सिद्धमुनींना फार आनंद झाला ते म्हणाले नामधारका औदुंबराचे महात्म्य किती सांगावे आजपर्यंत अनेक चमत्कार झाले आहेत ते सगळे सांगणे शक्य नाही पण त्यातील एक मोठा अद्भुत चमत्कार सांगतो तो लक्षपूर्वक ऐक शिरोळ नावाच्या गावात गंगाधर नावाचा एक ब्राह्मण होता त्याची पत्नी शांत सरळ स्वभावाची होती कशाच काही त्यांना कमी नव्हते परंतु त्यांना एक मोठे दुःख होते त्यांना झालेला मुलगा जगत नसे एक पिशाच त्यांना झालेल्या मुलाला मारून टाकत असे त्यांना पाच पुत्र झाले पण त्यातील कोणीही जगला नाही त्यामुळे ती ब्राह्मण स्त्री अतिशय होती म्हणून त्या दोघांनी अनेक नवसायास व्रते उपवास केले अनेक देवदेवतांची आराधना उपासना केली पण कशाचा काही म्हणून उपयोग झाला नाही त्यामुळे ती पती पत्नी अतिशय निराश उदास दुःखी असत आता यावर काय उपाय करावा प्रत्येक वेळी मुलगा जन्मास आला असता मरतो याचे कारण काय आणि यावर उपाय काय असे गंगाधराच्या पत्नीने त्याच गावातील एका ब्राह्मणाला विचारले असता त्या ब्राह्मणाने त्यावर बराच विचार केला त्याने ज्योतिषाभ्यासाने सर्व काही ओळखले मग तो तिला म्हणाला तुझे पूर्वजन्मातील कर्मच या दुर्भाग्याला कारणीभूत आहे पूर्वजन्मी तू शौनक गोत्रातील एका ब्राह्मणाकडून लोन घेतले होतेस त्याचे कर्ज तू फेडले नाहीस

त्या ब्राह्मणाची तू उत्तर क्रिया कर म्हणजे त्याला सद्गती प्राप्त होईल निमित्ताने त्याच्या शौनक पोत्रातील ब्राह्मणात शंभर रुपये दान कर म्हणजे त्या द्रव्याचा अपहार केल्याचा दोष जाईल अगोदर तू कृष्णातीरी जाऊन एक महिना उपवास व्रत कर तेथे कृष्ण पंचगंगा संगमावर अनेक तीर्थे आहेत तेथे औदुंबर वृक्ष आहे तेथे तू औदुंबराची आराधना कर तेथील पापविनाशी तीर्थात स्नान करून औदुंबराला सात वेळा पाणी घाल श्री गुरूंच्या चरणांवर अभिषेक करून यथासांग पूजा कर असे एक महिनाभर कर तेथे श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे वास्तव्य आहे मी सांगितले तसे केलेस की श्री नृसिंह सरस्वतींच्या कृपेने तू पापमुक्त होशील तुला शतायुषी पुत्र होतील नंतर ब्राह्मणाला शंभर रुपये द्यावयाचे ही सर्व कर्मे त्या ब्राह्मणाच्या प्रित्यर्थ करावयाची आहेत यामुळेच तुझे सर्व दोष जातील तुझ्याजवळ धन नसेल तर तू चिंता करू नकोस तू मनोभावी श्रीगुरूंची सेवा कर ते कनवाळू आहेत ते तुला पापमुक्त करतील हे ऐकून त्या ब्राह्मण स्त्रीचे समाधान झाले मग ती औदुंबर क्षेत्री आली तेथे तिने संगमात स्नान करून श्री पूजा केली औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या याप्रमाणे तीन दिवस सर्व काही यथासांग केले तिसऱ्या दिवशी ती झोपेत असताना तो आत्महत्या केलेला ब्राह्मण आला व तिला दरडावून म्हणाला तू माझे शंभर रुपये दे नाही तर तुला ठार मरीन इतकेच काय मी तुमचा वंश वाढू देणार नाही तुझे सगळे प्रयत्न व्यर्थ आहेत तुला पुत्र होणार नाही झालाच तर तो जगणार नाही असे म्हणून तो पिशाच ब्राह्मण तिला मारण्यासाठी धावला भयभीत झालेली ती स्त्री अवधुंबरा तिथे ती तिला श्रीगुरु दिसले ती त्यांच्या मागे लपून बसली श्रीगुरुंनी तिला अभय दिले मग त्यांनी त्या पिशाच ब्राह्मणाला दरडावून विचारले काय रे तू या स्त्रीला कशासाठी मारतो आहेस त्यावर पिशाच ब्राह्मण म्हणाला स्वामी या स्त्रीने गतजन्मी माझ्या धनाचा अपहार केला त्या दुःखाने मी प्राणत्याग केला स्वामी आपण कनवाळू आहात कृपाळू आहात तुमचे सर्वांवर प्रेम आहे तुम्ही या स्त्रीची बाजू घेऊन पक्षपात करू नये त्यावर श्री गुरु संतापून म्हणाले तू माझ्या भक्ताला त्रास दिलास तर मी मी तुला शिक्षा करीन मी सांगतो तसे यातच तुझे कल्याण आहे ती जे काही देईल ते मुकाट्याने स्वीकार तू ताबडतोब चालू लाग माझ्या भक्ताचे रक्षण कसे करायचे ते मी पाहिन मी माझ्या भक्ताची वंशवृद्धी करीन आता जर पुन्हा परत आलास तर मी तुला कडक शिक्षा करेन मी असे ठणकावून सांगितले असता वरमलीला तो पिशाच ब्राह्मण श्री वंदन करून म्हणाला स्वामी माझे म्हणून तुमचे दर्शन घडले आता माझा उद्धार करा तुम्ही आज्ञा कराल त्याप्रमाणे मी वागेन त्या म्हणाले या ब्राह्मण स्त्रीने तुझे उत्तर कार्य केल्यावर दहाव्या दिवशी तुला सद्गती प्राप्त होईल त्या ब्राह्मण पिशाच्च्याने ते मान्य केले मग श्री गुरु त्या ब्राह्मण स्त्रीला म्हणाले तुझ्या जवळ जे काही थोडे फार धन असेल ते त्या ब्राह्मणाच्या नावाने खर्च कर अष्टतीर्थात स्नान करून औदुंबराला जलाभिषेक कर असे केलेस की तुझे ब्रह्महत्या पाप नाहीसे होईल तुला दीर्घायुषी कन्या पुत्र होतील हे सगळे त्या स्त्रीने स्वप्नात पाहिले तिला एकाएकी जाग आली तिने डोळे उघडून इकडे तिकडे पाहिले पण कोणीच दिसत नव्हते स्वप्नात पाहिलेली गुरुमूर्ती तिच्या मनात ठसली होती स्वप्नात श्रीगुरूंनी सांगितलेले सर्व काही तिने केले ती ब्रह्महत्या पातकातून मुक्त झाली व त्या पिशाच्यालाही मुक्ती मिळाली एके दिवशी श्री तिला स्वप्नात दर्शन दिले दोन नारळ तिच्या ओटीत घालून तिला म्हणाले आता तू व्रताचे उद्यापन कर तुला शतायुषी आणि ज्ञानी पुत्र होतील तुमची वंशवृद्धी होईल आता कसली ही चिंता करू नको श्रीगुरुंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मण दाम्पत्याला अतिशय आनंद झाला त्यांनी श्री गुरुच्या आजनेनुसार व्रताचे उद्यापन केले ती ब्राह्मण स्त्री शापमुक्त झाली काही दिवसांनी त्या स्त्रीला श्रीगुरूंच्या आशीर्वादाने दोन पुत्र झाले मोठ्या पुत्राचे मौंजीबंधन केले व धाकट्या पुत्राचे तिसऱ्या वर्षी चुडाकर्म विधी करण्याचे निश्चित केले परंतु चुडाकर्म विधीच्या आदल्या दिवशी मध्यरात्री तो मुलगा अचानक आजारी पडला आणि मरण पावला आई वडिलांना अतिशय दुःख झाले मुलाचे मांडीवर घेऊन ब्राह्मण स्त्री मोठ्या मोठ्यांदा रडू लागली नात्या गोत्यातील लोक जमले सर्वांनी परोपरीने समजूत घालण्याचा प्रयत्न केला पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही लोक म्हणाले जे विधी लिखित असते ते टळत नाही देवांनाही मरण टळत नाही तेथे आपल्या सारख्या माणसांची काय कथा काळ हा मोठा बलवान आहे लोकांनी तिला खूप समजविण्याचा प्रयत्न केला पण तिला ते पटत नव्हते ती म्हणाली असे कसे होईल वास्तव्य करणारे नृसिंह सरस्वती श्री दत्तात्रेयाचे अवतार आहेत तुला दीर्घायुषी पुत्र होतील असा त्यांनी आशीर्वाद दिला आहे तरीही असे कसे घडले श्री गुरुंच्या वचनाला कमीपणा येत असेल तर विश्वास तरी कोणावर ठेवायचा आता मी काय करू मला मरण आले तर बरे होईल आता मी प्राणत्याग करीन असे म्हणून ती श्रीगुरूंना दोष देऊ लागली ती म्हणाली स्वामी महाराज तुमचे वचन खोटे तुमचे वचन म्हणजे ब्रह्मवाक्य त्याला गेला तुम्ही माझी उपेक्षा केली वाघाला घाबरलेली गाय एखाद्याच्या आश्रयाला जावी आणि घात करावा तसेच हे घडले आहे रंजले गांजलेले अनेक मोठ्या आशेने औदुंबर क्षेत्री येतात तुमची सेवा करतात आता त्यांनी विश्वास कसा ठेवायचा आता तुमची उपासना कोण आणि कशासाठी करील असे बोलून ती अतिशय शोक करू लागली प्रेताला कवटाळून ती रात्रभर रडत होती अंत्यविधीसाठी पुत्राचे प्रेत देत नव्हती आता मलाही जाळा असे म्हणू लागली लोक नाईलाजाने घरी परत गेले याचवेळी तेथे एक बालब्रह्मचारी आला त्याने त्या ते स्त्रीला शांत करण्याचा प्रयत्न केला इतकी कथा सांगून सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले नामधारका तो मनुष्यवेश धरण केलेले श्रीगुरु उद्देश केला मी तो तुला आता सांगतो ग्रंथकार सरस्वती गंगाधर सांगतात हे श्रीगुरु चरित्र भक्तीभावाने श्रवण पठण करणारा मनुष्य शतायुषी होईल या ग्रंथाचे परमश्रद्धेने श्रवण करणाऱ्याला कोणतीही शारीरिक व्याधी होणार नाही झाली असल्यास ती तत्काळ नाहीशी होईल हे माझे शब्द माना अशा रीतीने श्रीगुरुचरित्र ब्राह्मण स्त्रीची पिशाच बाधा दूर केली नावाचा अध्याय विसावा समाप्त